झूम करा, झूम करा, नेटचा स्पीड बघायला. मित्रांनो नमस्कार. सगळ्यांना माहिती झालं असेल की आता रेल्वे गट ड या पदाच्या जागा वाढलेल्या आहेत आणि या जागा वाढल्याचा फायदा अनेक विद्यार्थ्यांना होणार आहे. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जी I T I ची अट होती ती अट आता राहिलेली नाही. I T I ची अट आधी होती जी आता राहिलेली नाही. ठीक आहे. आपल्याकडच्या अनेक विद्यार्थ्यांचे I T I झाले होते, परंतु टक्केवारी काढली तर तिथं दहा पंधरा टक्के सुद्धा विद्यार्थी असे नव्हते की ज्यांचा I T I झाला होता. त्यामुळं नॉन I T I वाले जास्त होते. अशा वेळेस जी गोष्ट झाली ती अनेकांच्या फायद्याची आहे, काहींच्या तोट्याची आहे, कारण स्पर्धा वाढणार आहे, वेगळं काहीच नाही की त्यांना जे आधी पाच तास अभ्यास करून पोस्ट मिळणार होती त्याच्याला त्याला आता पाच ऐवजी सात तास अभ्यास करावा लागेल इतरांच्या सोबत, कारण आता तुम्हाला स्पेशल वेगळ्या जागा व्हॅकंट मिळणार नाहीत. ठीक आहे. गुड इव्हनिंग सगळ्यांना. आज आपण रेल्वे गट ड च्या या पोस्ट बद्दल माहिती बघणार आहोत. याच्यामध्ये आपण वयाची अट किती आहे, शिक्षणाची अट किती आहे, निवड प्रक्रिया कशी आहे, अर्ज कधीपासून चालू होणार, मैदानी चाचणी काय आहे, तिला काय अटी आहेत, नियम आहेत, या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकता. ठीक आहे. येस, I T I मुळे अनेकांची भरती वायाला गेलेली आहे, परंतु आता जो नवीन आकडा आलेला आहे तो आहे अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस जागांचा. आणि ह्याच्यामध्ये एक एक गोष्ट आपण बेसिक बघू, त्यानंतर तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा आपण बघू. सगळ्यात महत्वाचं आहे तुम्हाला वयाची अट. वयाची अट त्यांनी फक्त अठरा वर्ष ठेवलेली आहे आणि अठरा वर्ष ते छत्तीस हे ईडब्ल्यू एस ओपनच्या कॅटेगरीसाठी आहे. जे बाकीच्या कॅटेगरीचे लोक आहेत त्यांना मात्र थोडीशी दोन तीन वर्ष वाढून देण्यात आलेले आहेत आणि एस सी एस टीच्या लोकांना मात्र थेट वयाची अट एक्केचाळीस ठेवली आहे, जेणेकरून कोणी असं म्हणायला नको की बाबा आम्हाला संधी मिळाली नाही, आम्हाला शिक्षण लवकर मिळालं नव्हतं म्हणून अशी अडचण झाली, असं कोणालाही वाटू नये म्हणून. सगळ्यात महत्वाचं, व्हिडिओ बघत असताना लाईक करा आणि तुमच्या मित्राला पाठवा. अठ्ठावन्न हजार जागेत तुमचा मित्र झाल्याने तुमचं काय नुकसान होणार नाही आणि त्यासाठी व्हिडिओ पाठवा जेणेकरून त्याला माहिती होईल, तो पण जागा होईल, कदाचित सोबत सिलेक्शन होईल, सोबत तुम्ही पगार घेताल. त्यामुळं व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून आपल्याच मित्रांना माहिती होईल. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्हाला लाईव्ह मध्ये विचारता येतील आणि त्याची उत्तरं सुद्धा आम्हाला देता येतील.
हा सगळं सांगतो. एकदा सगळ्यांनी एक एक दोन दोन पाच पाच मित्रांना किंवा ग्रुपमध्ये व्हिडिओ पाठवायचा आहे, म्हणजे तुमच्या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं मला देता येतील. ठीक आहे. ही जी वयाची अट आहे ही मोजण्याची तारीख आहे एक जुलै दोन हजार पंचवीस. म्हणजे एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय किती पाहिजे? कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त तुमचं एस सी एस टी असाल तर एक्केचाळीस आणि ओपन किंवा ईडब्ल्यू एस असाल तर छत्तीस पर्यंत तुमच्या वयाची अट दिलेली आहे. ठीक आहे. महाराष्ट्राला किती जागा येतील असा काहींचा प्रश्न आहे, परंतु महाराष्ट्राला अशा वेगळ्या जागा वाटून दिलेल्या नसतात. फक्त पेपर मराठीत होणार आहे, सगळ्या भाषेत पेपर होणार आहे. डिटेल नोटिफिकेशन तेवीस तारखेला येणार. तेवीस तारखेपासून अर्ज भरायला चालू होणार, तेव्हा मात्र तुम्हाला आणि आम्हाला सगळ्यांना सोबत कळत. सध्या फक्त त्यांनी एवढंच टाकले की बाबा आता आपण I T I ची अट काढलेली आहे आणि जागा ज्या बत्तीस हजार जागा होत्या त्या बत्तीस हजारच्या जागा वाढून आता काय झालेल्या आहेत, तुमच्या अठ्ठावन्न हजार जागा झालेल्या आहेत. आणि हे ऑफिशियल आहे, त्यांच्या वेबसाईटवर सुद्धा टाकलेलं आहे. त्यामुळं कोणीही असं समजू नका की काहीतरी फेक आहे, डोक्यातलं काढून टाका. आणि जरी शासनाने जागा अजून वाढवल्या, त्यांना काय कमी करण्याचा वाढवण्याचा दोन्हीही हक्क असतात, तरी शेवटी आपल्याला अभ्यास करायचा, आपल्याला त्याचा पॅटर्न समजून घ्यायचा आहे आणि आपल्याला परीक्षा द्यायची. ते जागा काय बत्तीस हजार आले म्हणून तुम्ही अर्ज टाकणार नव्हते का? आणि अठ्ठावन्नच्या अजून लाख दोन लाख झाले तरी तेवढेच विद्यार्थी अर्ज भरणार असतात. सगळ्यात महत्वाचं, ठीक आहे. अरे मुंबईच्या पेपरची डेट आली ना बाबा, मुंबईचं नका विचारू, सध्या जे चालू आहे त्याचं एकदा बघून घ्या, मग आपण police bharti च्या सुद्धा मागे लागणार आहोत. ठीक आहे. इथं बघा एज लिमिट सांगितले त्यांनी, हे एकदा समजून घ्या. त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता जी आहे ती फक्त दहावी पास आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचा दहावी पास नंतर I T I झालेला पाहिजे आणि तुमची अप्रेंटिसशिप हे जे कोर्स असतो नंतरचा तो सुद्धा कंप्लीट झालेला पाहिजे. अप्रेंटिसशिप असं त्याला म्हणत असतात. पुढे जे आहे दहावीच्या शिक्षण, जसं आपल्या वनसेवकला यांनी सांगून ठेवलं होतं की बाबा जास्त शिकलेले उमेदवार आम्हाला नको आहे, तसं इथं काही सांगितलेलं नाही. तुमची पीएचडी झाली असेल तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही अर्ज भरू शकता. आणि तुम्ही फक्त दहावी पास असाल तरी सुद्धा तुम्ही अर्ज भरू शकता. ओके, हा पुढचं बघा. अरे फेक बिक नाही रे बाबा, वेबसाईटवर जाऊन बघा, सगळेच टाकतायत. असं काही नाही की बाबा आम्ही टाकतो तर आम्ही कुठून तरी आकडा आणलाय अठ्ठावन्न हजारचा, असं काहीच नाही. आणि जर फेक असेल तर शासन आहे त्याच्यावर कारवाई करायला सक्षम, टेन्शन घेऊ नका. आता शासनाचीच कधी कधी वेबसाईट हँग होती, त्याला आपणही काय करू शकत नाही. ठीक आहे. तर असं आहे इथं तुमची जी निवड प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये लेखी परीक्षा आहे पहिली गोष्ट शंभर गुणांची, आणि दुसरी गोष्ट आहे मैदानी चाचणी, जिच्या मात्र तुम्हाला मार्क पकडले जाणार नाही, ती फक्त क्वालिफाईंग असणार आहे. बाकीचं जाऊ द्या, तुम्हाला काय जागेच वाटतंय ना एखाद्याला की नाही जागा वाढल्या नाहीत किंवा असं झाले, ठीक आहे, जागा नाही वाढल्या तरी आहे एवढ्या जागा सुद्धा आपल्याला पुरेशा असतात. आणि I T I ची अट काढली हे मात्र ऑफिशियल आहे.
ठीक आहे, maharashtra academy असं ऍपचं नाव आहे. ऍप तुम्हाला डाउनलोड करून ठेवावं लागेल. आपल्या या बायोमध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल, त्या लिंकवर तुम्हाला ते ऍप मिळून जाणार आहे. ठीक आहे, लेखी परीक्षा आहे आधी आणि मग आहे मैदानी चाचणी. आपली फक्त police bharti भारतातली अशी परीक्षा राहिली की आधी मैदानी होते मग लेखी होते. आता तिथं शासन कधी पलटी मारेल सांगू शकत नाही, परंतु इथं सध्या असंच आहे की आधी लेखी परीक्षा, अगदी अग्निवीर असेल, रेल्वे गट ड असेल, तुमची सीआरपीएफ सॉरी हा सीआरपीएफ म्हणजे सीएपीएफच्या ज्या एक्झाम असतात तिथं सुद्धा असंच आहे की आधी लेखी परीक्षा मगच तुमची मैदानी चाचणी. मैदानी चाचणी मात्र क्वालिफाईंग आहे, त्याचे कुठलेही मार्क पकडले जाणार नाहीत. आणि सगळ्यात महत्वाचं ही तुमची ऑनलाईन परीक्षा होणार आहे. ऑनलाईन परीक्षा म्हणलं की तुम्हाला सराव लागतो, अभ्यास लागतो आणि अभ्यास करण्यासाठी योग्य मार्गदर्शन लागतं, ते आम्ही तुम्हाला देणार आहोत. आमच्याकडे जे नॉलेज आहे, जे ज्ञान आहे, त्याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. ठीक आहे, I T I compulsory नाही. व्हिडिओ व्यवस्थित बघा, मगच तुमचे प्रश्न विचारा. हा, आता बघा, लेखी परीक्षा जी आहे तिचा पॅटर्न इथं वेगळा आहे. जर तुम्ही एस एस सी जी डी ची परीक्षा बघितली असेल तिथं काय होतं, हिंदी किंवा इंग्रजी ह्या दोन्हीपैकी कोणतंही एक व्याकरण तुम्हाला निवडायचं होतं. व्याकरणाशिवाय तुम्हाला पर्याय नव्हता. इथं कोणतंही व्याकरण नाही, इथं तुम्हाला व्याकरण कोणत्याही भाषेचं लागत नाही. शुद्ध मराठीमध्ये आपल्या police bharti प्रमाणे पेपर असतो, परंतु काही घटक वेगळे असतात, विचारण्याची पद्धत वेगळी असते. आता इथं काय आहे बघा, आता गणित बुद्धिमत्ता तुम्हाला माहिती आहे, केंद्र शासन किंवा केंद्र स्तरावरच्या ज्या परीक्षा असतात तिथं वेगळा पॅटर्न असतो. पंचावन्न मार्काचं गणित आणि बुद्धिमत्ता असे दोन्ही मिळून विषय आहेत. आणि तुमचा जीके चालू घडामोडी वीस गुण, म्हणजे जीके ला इथं सगळ्यात कमी वेटेज आहे आणि सगळ्यात जास्त महत्वाचा आणि शॉर्ट मध्ये मार्क देणारा विषय म्हणजे विज्ञान, जो आपल्या विद्यार्थ्यांना अवघड जातो. विज्ञानला पंचवीस गुण आहेत आणि विज्ञानमध्ये मग सगळं आलं तुमचं फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी किंवा तुमचं बायोटेक्नॉलॉजी जे काय असेल ते सगळं इथं विचारलं जाणार आहे. प्रत्येकानं व्हिडिओ शेअर करायचा आहे. आम्ही एवढी तुम्हाला जीव तोडून माहिती देतोय, त्याच्यामुळे त्याचा आम्हाला थोडंसं बरं वाटतं की लाईव्ह लोक वाढलेत, खूप लोकांनी व्हिडिओ बघितला, छान वाटतं आम्हाला पण, जसं तुम्हाला वाटतं, हे का नाही? ठीक आहे, तर असं आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. विज्ञान इथं महत्वाचं आहे, जे तुम्हाला कमी वेळेत जास्त मार्क देऊ शकतं आणि जे तुम्हाला इतर परीक्षांना विज्ञान नावाचा विषय वेगळा नसतो. इतर ठिकाणी काय असतं, जीके मध्ये सगळे विषय असतात, इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, चालू घडामोडी. इथं मात्र काय केलंय, विज्ञान हे सेपरेट ठेवलंय. आले लक्षात? कारण इथं तुम्ही जेव्हा ऍक्च्युअल कामाला जाता तेव्हा तुम्हाला तिथं विज्ञानाची गरज पडते. तुम्हाला जे कामाचं स्वरूप असतं ते सुद्धा आपण बघणार आहोत. आणि तिथं काय आहे, तुम्हाला विज्ञान गरजेचं असतं, त्यासोबत तुमचं गणित, बुद्धिमत्ता हे सुद्धा महत्वाचं असतं. जीके अं, म्हणजे तसं बघितलं तर काही कामाचं नसतं, परंतु जेव्हा तुम्ही एखाद्या केंद्र शासनाच्या नोकरीला असता तेव्हा तुम्हाला ऐतिहासिक महत्व माहित पाहिजे. गाडी चालली कुठून आणि कुठून कुठं चालली हे तुम्हाला कळलं पाहिजे. गाडी कितीच्या स्पीडने येते, मग पुढं काय अडथळा असेल तर दोन गाड्या एकमेकांच्या जवळून जात आहेत किंवा एकाच पटरीहून जात आहेत तर त्याचा टायमिंग मॅनेज करता आलं पाहिजे ना तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी शिकवल्या जातात. भलेही त्या आता ऑटोमॅटिक झाल्या असल्या तरी सुद्धा तुम्हाला शिकणं आवश्यक असतं. बेसिक कॅल्क्युलेशन असणं महत्वाचं असतं. आणि इथं जे आहे तुमचे रेल्वेवरचे प्रश्न हे इथं कामाला येतात. ठीक आहे. हा, रेल्वेची भरती आहे, एकदमच नवीन आहे, त्यांनी एकदा बघून घ्या आणि मग नक्की काय विषय चालू आहे ते तुम्हाला समजून जाईल. ठीक आहे, दहावी पासवर भरती आहे. पुन्हा एकदा माहिती घेऊ आपण. मैदानी चाचणी जी आहे, आता इथं आपण हे तुमचे सगळे विषय व्यवस्थित घेणार आहोत. सगळ्यात महत्वाचं हे आपण जेव्हा बॅच चालू करतोय दोन दिवसांनी तेव्हा याच्यामध्ये तुम्हाला सगळं मिळेल. झालेले प्रश्न असतील किंवा अपेक्षित प्रश्न असतील त्याच्या सरावासह प्रत्येक घटक, प्रत्येक टॉपिक हा व्यवस्थित शिकवला जाणार आहे. ठीक आहे, इथं हे झाल्यानंतर तुमच्यासाठी जे महत्वाचं आहे मैदानी चाचणी. इथली मैदानी चाचणी मात्र क्वालिफाईंग आहे, अतिशय सोपी आहे आणि एकदम वेगळी आहे. जसं की बघा, police bharti ला काय असतं, आठशे मीटर धावायचं असतं आपल्याला. आठशे मीटर किती मिनिटामध्ये, अडीच मिनिटामध्ये. ठीक आहे, आता आम्ही पीएसआय ला होतो तेव्हा पण असंच असायचं, पण हे फिमेलचं, इकडे पीएसआय ला मात्र आठशे मीटर असायचं मेलला, आणि इकडे काय आहे आपल्याकडं सोळाशे मीटर आहे पाच पंधरा मिनिटामध्ये, म्हणजे पाच मिनिटं पंधरा सॉरी तीस सेकंदामध्ये तुम्हाला धावायचंय, पंधरा तीस असं काहीतरी आहे. ठीक आहे, इथं मात्र काय आहे तुम्हाला आरामात धावायचं, एक किलोमीटर डायरेक्ट सव्वा चार मिनिटात धावायचे, जे तुम्ही आरामात धावू शकताय, सहजासहजी पळू शकताय, काय मोठा विषय नाही. ठीक आहे, पुढची गोष्ट आहे तुम्हाला काय करायचंय, पस्तीस किलोचं ओझं घ्यायचंय आणि शंभर मीटर धावायचंय दोन मिनिटामध्ये, म्हणजे दोन मिनिटं वेळ आहे. शंभर मीटर तुम्ही असंही आरामात धावताय काही सेकंदामध्ये, फक्त ते तुमच्या अंगावर थोडं ओझं दिलं जाईल की बाबा हे एवढं उचलायचंय आणि उचलून पळायचंय. ठीक आहे, पळायचंय किंवा चालायचंय, आणि एवढं तुम्ही सहजासहजी क्वालिफ पळू शकताय. ठीक आहे, इथं काही मोठी गोष्ट नाही. ठीक आहे, रनिंग आहे, रनिंग एकदम सोपी आहे. पस्तीस किलो घेऊन तुमच्यापैकी कोणताही मुलगा सहज पळू शकतो. पस्तीस किलो म्हणजे आपली गॅसची टाकी असते त्याच्यापेक्षाही कमी वजन असते, त्यामुळे ते तुम्हाला सहज शक्य आहे. आणि जेव्हा आपल्याला नोकरी लागायची तेव्हा ऑटोमॅटिकच माणूस पळायला लागतो, त्यात अजून दोन दिवस सराव केला म्हणजे पुरेसं झालं. आणि शंभर मीटर म्हणजे काय नाही, दीडशे पावलं, दीडशे पावलं तुम्ही सहज चालू शकता. ठीक आहे, हा, आम्ही जेव्हा शाळेत होतो गावाकडं, शेतामध्ये अशा कांद्याच्या गोण्या असायच्या आणि कांद्याच्या गोण्या किंवा धान्याचे पोते बाहेर न्यावं लागायचे शेताचे, कारण शेतापर्यंत तुम्हाला माहिती ट्रक टेम्पो काय येत नाही. तिथं कसं बसं ते आमच्याकडे उपनर म्हणतात, तुमच्याकडे वेगवेगळे नावं असतील लोकलला. मग ते यायचं कसं बसं, तिथं धान्य काढलं जायचं मळणी यंत्रातून आणि मळणी यंत्रातून केल्यानंतर काय करायचं, त्या गोण्या आम्ही पाठीवर घ्यायचो आणि पलीकडे ओढ्याच्या पलीकडे किंवा बांधाच्या पलीकडे न्यायचो आणि त्या टेम्पोत टाकायचो. पन्नास किलो मी पण उचललेले, ठीक आहे. तर आपल्याला ते काय अवघड नसते आणि पन्नास किलो पुढं पस्तीस किलो म्हणजे काहीच नसतंय. आता इथं जर मुलींचं बघितलं आपण, मुलींचं काय आहे, फक्त वीस किलो घेऊन त्यांना शंभर मीटर चालायचे, त्याला पण तुम्हाला दोन मिनिटं वेळ आहे आणि एक किलोमीटर धावायचे त्याला तुम्हाला जवळपास साडेपाच मिनिटापेक्षा जास्त वेळ आहे, पाच मिनिटे आणि चाळीस सेकंद एवढा वेळ आहे. ठीक आहे. आता सगळ्यात महत्वाचं, जेव्हा इथं पगार दिला जातो तेव्हा काहींना काय वाटतं की पगार आहे अठरा हजार, अठरा हजार हा बेसिक झाला. तुम्ही जर पोलीस कॉन्स्टेबलचा बघितलं तर तो पण एवढाच असतो, एकवीस हजाराच्या आसपास. म्हणजे पोलीस कॉन्स्टेबलचा पगार एकवीस हजार नसतो, एकवीस हजार असतं ते बेसिक असतं. बेसिक मध्ये काय केलं जातं, तुमचं घर भाडं ऍड केलं जातं, तुमचे महागाई भत्ते असतात जे आता जवळपास पन्नास टक्केच्या आसपास असतात, ते केंद्र शासनाचे राज्य शासनाचे सतत बदलत असतात, प्रत्येक वेळी महागाई भत्ता हा वाढून मिळत असतो. त्यासोबत तुमचा प्रवास खर्च, तुमचं अजून जे काही छोट्या मोठ्या गोष्टी असतील त्या सुद्धा इथं मेडिकल ह्या सुद्धा इथं मिळत असतात. आणि हे सगळं मिळून तुमचा पगार हा पहिला सगळं कट होऊन जवळपास तीस हजार रुपये प्रति महिना तुम्हाला पहिलाच पगार मिळत असतो. कोणालाही विचारा, ज्यांना म्हणा तुमचं बेसिक जर अठरा हजार असेल तर तुम्हाला पगार किती मिळतो, ठीक आहे. तर असंच आहे. आणि यानुसारच तुमची केंद्र शासनामध्ये त्यात सगळ्यात पहिल्या दुसऱ्या दिवशीच पेमेंट होतात, पेमेंट नियमित असतात, प्रमोशन बरे असतात. त्यामुळे केंद्र शासनामध्ये जायला एखाद्याला जर इकडे राज्य शासनामध्ये यश आलं नसेल किंवा लवकर पाहिजे असेल तर ही खूप मोठी संधी. आपण दहा टक्के जरी पकडल्या तरी महाराष्ट्राच्या वाट्याला सहा ते सात हजार जागा ह्या आपले महाराष्ट्राचे विद्यार्थी घेऊन जाणार आहेत. कारण काय आहे, दहावी पासवर आहे, I T I ची अट नाही, आपल्या पोरांचा चांगला अभ्यास झालेला असतो, police bharti असेल, इतर परीक्षा असतील, कोणी लिपिक भरती दिली असेल, इथं काय तुम्हाला हाईटची अट नाही, काही नाही. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा इथं बिनधास्त जायला हरकत नाही. ठीक आहे, ओके. पुढचं आहे तुम्हाला जे काम असतं ते काम काय स्वरूपात असतं. तुम्ही बघितलं असेल की जेव्हा रेल्वेच्या ट्रॅकवरून तुम्ही जाताय किंवा रेल्वेच्या स्टेशनला जाताय तेव्हा तिथं वेगवेगळ्या स्वरूपाचे काम करत असतात लोक. जसं की काही लोक असतात जे हमाली काम करत असतात, पण हमाली काम आता हे शंभर टक्के जवळपास म्हणजे बाहेरून केलं जातं, आउटसोर्सिंग, म्हणजे एखाद्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं, ती कंपनी ते करत असते. मग आपले लोक जे आता रेल्वे ग्रुप डी मध्ये जाणार आहेत त्यांना काय काय स्वरूपाचे काम असतात? स्टोअर असते, म्हणजे काय असतं, रेल्वेला जे एवढं मोठं सगळं सामान लागतं ते सगळं ठेवलेलं असतं एका मोठ्या गोडाऊनला. तिथं गोडाऊनला त्याचं सामान व्यवस्थित ठेवणं, ते इकडून तिकडं पोहोचवणं किंवा त्याचं रेकॉर्ड ठेवणं, हे सगळं कामं ह्या लोकांना आपल्या ग्रुप डीच्या करावे लागतात. त्यासोबत सिग्नल जी यंत्रणा असते अशी, या सिग्नल यंत्रणेवर नियंत्रण ठेवणं, तिथं काही प्रॉब्लेम आला तर त्याचं लक्ष देणं, ऑटोमॅटिक यंत्रणा असली तरी सुद्धा मॅन्युअली काही माणसं तिथं काम करत असतात जे की अत्यावश्यक असतं. ठीक आहे. त्यासोबत रेल्वेमध्ये काही बिघाड झालाय, रेल्वेमध्ये काहीतरी डबे इकडे तिकडे बदलायचे, तर तिथं सुद्धा कायमचे रेल्वेचे माणसं असतात जे व्यवस्थित मन लावून काम करतील, कारण त्यांना सुद्धा पगार द्यायचा असतो, भत्ते द्यायचे असतात आणि ते आपले माणसं असले तर काही प्रॉब्लेम करणार नाहीत, म्हणून शासन आपले स्वतःचे माणसं वापरत असते. काही मेडिकल असतात, म्हणजे रेल्वेचे वेगवेगळे दवाखाने असतात, असे अनेक कामं असतात रेल्वेचे. मग हे सगळ्या कामांसाठी गट ड चे माणसं असतात आणि हे गट ड चे माणसं इथं काम करत असतात. याचं प्रमोशन काही दिवसांनी गट क किंवा आपल्या क्लास थ्री मध्ये होतं आणि त्या मानानं राज्य शासनाच्या मानानं झटपट इथं तुम्हाला वेतनवाढ किंवा पगार मिळतो. आता राहिला प्रश्न काय, तुम्हाला बॅच बद्दल माहिती सांगायची, तर बॅच मध्ये आपण ही सगळी बॅच आहे, ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा तुमचा विज्ञान विषय जो अनेकांचा कमकुवत असतो तो मी स्वतः घेणार आहे, कारण विज्ञान हा विषय इथं खूप महत्वाचा आहे. सहजासहजी तुम्हाला शिकणं मुश्किल होतं. तुमच्यापैकी अनेक विद्यार्थी हे आर्ट्सचे असतात किंवा सायन्सचे असले तरी त्यांचा सायन्स काय लय भारी नसतोय. इथं मी स्वतः शिकवणार आहे. जीके तुम्हाला जनरली माहित आहे, परंतु इथला जीके हा स्टॅटिक जीके असतो, म्हणजे पाठांतराचा विषय असतो की बाबा स्थानिक नृत्य आहेत, आदिवासी जाती आहेत, काहीतरी शिखरं आहेत, पर्वत आहेत, नद्या आहेत, नद्याच्या काठावरची शहरं आहेत किंवा इतिहासाच्या काही गोष्टी असतील, मध्ययुगीन, प्राचीन, या गोष्टीवर फोकस केला जातो आणि कोणत्या गोष्टीवर फोकस केला जातो हे शिकणं महत्वाचं आहे. तुम्ही जर प्रश्न बघितले तुम्हाला असं वाटेल की हा हे सगळं ओळखीचं आहे माझ्या, मी police भरतीत शिकलेलो आहे, पण तसं नाही. इथं पॅटर्न वेगळा पडतोय, इथं अभ्यास कमी करायचा आहे परंतु काही गोष्टी पाठ करायच्या, त्याच गोष्टीवर फोकस ठेवायचा पुन्हा पुन्हा, म्हणून इथं सुद्धा जीके महत्वाचं आहे. आणि गणित बुद्धिमत्ता तुम्ही सेंट्रल आणि स्टेटचं जर बघितलं तर प्रकरणाचं नाव सेम आहे, परंतु प्रश्न विचारण्याची पद्धत मात्र यांची पूर्ण वेगळी असते. त्यामुळं आपण काय आपले इकडचे व्हिडिओ काढून तिकडे टाकणार नाहीत, पूर्ण तुम्हाला या स्वरूपाचं शिकवलं जाणार आहे. पुढं आहे तुम्हाला सगळा अभ्यासक्रम आपण लाईव्ह शिकवणार, सगळ्यात महत्वाचं तुमची सराव टेस्ट होणार आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला फी ही एक हजार आहे, परंतु बॅच आपली सात तारखेपासून चालू होती. अनेक विद्यार्थी आपल्या फक्त शब्दावर विश्वास ठेवून ऍडमिशन घेत असतात, म्हणून आपण तोपर्यंत ही फी फक्त तीनशे रुपये ठेवलेली आहे, जेणेकरून तुम्हालाही सवलत मिळेल आणि आम्हालाही थोडा अंदाज येईल की बाबा येत आहेत, ऍडमिशन येत आहेत, आपल्याला काम करायचंय. ठीक आहे, काम आपण करणारच आहोत, पण जे सुरुवातीला घेतील त्यांना काहीतरी welcome offer म्हणून आपण तीनशे रुपयामध्ये बॅच देणार आहोत. सात तारखेपासून ही बॅच चालू होणार आहे. त्यासाठी तुम्हाला maharashtra academy हे ऍप डाउनलोड करून ठेवायचं आहे. असं तुम्हाला ऍप दिसणार आहे प्ले स्टोअरला. ठीक आहे, आणि तुम्हाला जर काही अडचण असेल तर ह्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. डायरेक्ट कॉल लावण्याची आवश्यकता नाही. बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळूनच जाणार आहेत. आता तुमची काय अडचण आहे मला सांगा. ठीक आहे, हा हे सगळे विषय असणार आहेत, टेस्ट असणार आहे आणि नियमित लेक्चर होतात. आपली जी ज्यांनी स्वप्न खाकी बॅच घेतली असेल, ज्यांनी vanrakshak बॅच घेतली असेल, ज्यांनी अंगणवाडीची बॅच घेतली असेल, महानिर्मितीची घेतली असेल, सगळ्यांना एक अंदाज आला असेल की बाबा लेक्चर नियमित होतात. बॅचेस जरी वाढल्या तरी अंगणवाडीचं लेक्चर उचलून पोलीस भरतीला टाकलं जात नाही, पोलीस भरतीचं उचलून vanrakshak ला टाकलं जात नाही. भले एक लेक्चर नाही होणार, मागं पुढे होईल, परंतु इकडचं लेक्चर तिकडं होणार नाही. त्यामुळे तुम्ही आता जेव्हा ऍप डाउनलोड कराल तेव्हा तुम्हाला त्याच्यामध्ये काहीही मिळणार नाही. उद्यापासून आम्ही एक एक व्हिडिओ टाकू, झालेल्या प्रश्नांचं विश्लेषण टाकू, अभ्यासाची स्ट्रॅटेजी बनवू आणि मगच तुम्हाला ते दररोज तीन चार तीन चार पाच पाच व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. ते व्हिडिओ तुम्हाला पाच वेळा बघता येतील. जरी तुम्ही लाईव्ह मिस केलं तरी तुम्हाला ते पाच वेळा पाहता येणार आहेत. ठीक आहे, येस. हा, सगळ्यात महत्वाचं जे आता एक विद्यार्थ्यानं प्रश्न केलाय की बाबा एक्झाम फक्त मराठीतून देऊ शकतो का? नाही, मराठी सोबत जे आपल्या चोवीस भाषा आहेत त्याच्यापैकी कोणत्याही भाषेत देऊ शकतो, परंतु आपल्याला निवडायचे आहे. तुम्ही जर म्हणले की नाही मला इंग्लिश सोपी जाते, तुम्ही इंग्लिशमध्ये सुद्धा देऊ शकताय. तुम्ही म्हणले नाही मला मराठी सोपी जाते, काही अडचण नाही. आता आपल्या काही कोकणातले लोक आहेत त्यांची कोकणी भाषा आहे, मराठीचीच एक उपभाषा म्हणू शकतो, तर ते कोकणी भाषेत सुद्धा एक्झाम देऊ शकतात. अशा पद्धतीने आहे. हा, आता कोणाकोणाचे काय प्रश्न आहेत हे बघा. येस, पोलीस भरतीमधील विज्ञान चालतं का? शुभमचा प्रश्न आहे. बाबा पोलीस भरतीमध्ये आपल्या काय होतंय, साधारण पहा साधारणतः तीस एक प्रश्न असते तुमच्या जीकेवर, कधी कधी पस्तीस असतात. ठीक आहे, आणि ह्याच्यापैकी विज्ञानवर चार ते पाच प्रश्न असतात. विज्ञान हे खूपच इकडं बेसिक असतं, त्या मानानं इथं मात्र तुमचे पंचवीस प्रश्न हे फक्त विज्ञानवर असतात रेल्वेला. आणि विज्ञान हे काय असतं इथं डिटेल मध्ये असतं, डिटेल.
इथं मात्र तुम्हाला ते डिटेलमध्ये लागत नाही पोलीस भरतीला. इथं रेल्वेला मात्र विज्ञान डिटेलमध्ये लागतं. विज्ञानला जे सीबीएसई चे पुस्तक आहेत, सीबीएसई म्हणजे सेंट्रल बोर्ड, जसं आपलं महाराष्ट्र बोर्ड आहे ना परीक्षा घ्यायचं, तसं तिकडे सेंट्रल बोर्ड असतं सीबीएसई. त्या सीबीएसई चे जे विज्ञानचे पुस्तक आहेत सहावी ते दहावी, त्यातला सगळा सार विचारला जातो इथल्या परीक्षेला. त्याच्या बाहेरचा मात्र प्रश्न येत नाही. तुम्हाला वाचायचं तुम्ही ते वाचू शकता. एखाद्याला आयतं पाहिजे असेल, आम्हाला सोप्या भाषेत समजून घ्यायचे, काही ट्रिक्स बघायच्यात, तर तुम्हाला त्या बॅचमध्ये अशाही मिळून जाणार आहेत. मुंबईचे हॉल तिकीट कधी येतील? येऊन जातील लवकरच. निगेटिव्ह मार्किंगचा अजून काहीच विषय नाही. त्याचं कारण काय आहे? कारण ही एक्झाम आता जवळपास सहा सात वर्षांनी होती, पाच ते सहा वर्षांनी ही एक्झाम होत आहे. त्यामुळं ह्याच्यामध्ये काही बदल असेल तर तो बदल ते कळवतील आपल्याला. तेवीस तारखेला त्या गोष्टी कळतील. परंतु निगेटिव्ह सिस्टीम असेल किंवा नसेल तरी सुद्धा तुम्हाला इथं अभ्यास करायचा आहे. निगेटिव्ह असलं मग अभ्यास करायचा नाही आणि निगेटिव्ह नाही म्हणून करायचा असं काहीही चालत नाही. निगेटिव्हने काही फरक पडत नाही. असेल तर सगळ्यांनाच निगेटिव्ह असणार आहे किंवा कोणालाच नसणार आहे, त्याचं काही टेन्शन घेऊ नका. अनलिमिटेड नाही, तुम्हाला पाच वेळा बघता येईल. पाच वेळा म्हणजे काय रे बाबा, एक व्हिडिओ तुम्हाला सहा तास बघता येईल. ते मोजताना मिनिटामध्ये मोजलं जातं, मिनिटामध्ये. म्हणजे एक व्हिडिओ आहे तुम्हाला पहिले साठ मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तीस मिनिटं तुम्हाला व्हिडिओ आवडलाय किंवा तीस मिनिटाचाच बघता, तर तुम्ही पाच ऐवजी दहा वेळा बघू शकताय. म्हणजे टाइम येताना तुम्हाला काय येतो, सहाशे सॉरी साठ मिनिटाचा व्हिडिओ काय येतो तुम्हाला तीनशे मिनिटं बघा, किती कसंही बघा, कुठेही बघा, तीनशे मिनिटं तुम्हाला एक व्हिडिओ बघता येईल साठ मिनिटांचा. हा हा आता बघा, अजूनही जे लोक उशिरा जॉईन झाले त्यांचा प्रश्न आहे की बाबा फिजिकल आधी की लेखी आधी? तर बाबांनो फक्त police bharti सोडली तर सगळीकडं लेखी परीक्षाच आधी आहे. आधी लेखी परीक्षा आहे, उंचीची अट नाही, फिजिकल आहे त्याचे मार्क पकडले जाणार नाहीत. अतिशय सोपी फिजिकल आहे, अवघड काहीही नाही. हा, पुस्तकाच्या आत्ताच नादी लागू नका. त्याचं कारण काय आहे, पॅटर्न काय आहे एकदा समजून घ्या. आता ह्याच्यामध्ये मागच्या वर्षीचे जे प्रश्न आहेत ते अभ्यासले तर वाईट नाही, परंतु ते जर पॅटर्न जुना असेल त्यांचा तर उगाच वाचण्यात काय अर्थ नाही, ती गोष्ट समजून घ्या. तेवीस तारखेला तुमचं डिटेल नोटिफिकेशन येऊन तुमची परीक्षा चालू होणार आहे. तेवीस जानेवारी, तेवीस जानेवारीला काय होणार, तुमची परीक्षा अर्ज भरायला चालू होणार तेवीस जानेवारी. ठीक आहे, तेवीस जानेवारी पासून अर्ज भरायला चालू होणार आहेत. लेखी परीक्षा ऑनलाईन असते. ऑफर अजून दोन दिवस आहे.
स्पोर्ट्स भरती अशी वेगळी नाही, ह्याच्यामध्ये तुम्हाला मात्र जागा राखीव असू शकतात, परंतु डिटेल जाहिरात येईल तेव्हा त्या गोष्टी कळून जातील तुम्हाला. तोपर्यंत तुम्ही तुमचं काम आणि अभ्यास चालू ठेवा. ठीक आहे. परीक्षा ही ऑनलाईन असणार. भारतातले जे दहा वीस मोठे शहर आहेत तिथं ही परीक्षा घेतली जाणार. परीक्षा ऑनलाईन असणार, शंभर गुणांची असणार आणि ह्यांचे तुम्हाला मार्क आधीच सांगितलेले आहेत की विज्ञान इथं पंचवीस मार्कांचं आहे, जी के वीस मार्कांचं आहे, गणित पंचवीस मार्कांचं आहे आणि बुद्धिमत्ता पुन्हा तीस मार्कांचं आहे. असं डिस्ट्रीब्युशन आहे. आणि इथं तुम्हाला आम्ही बॅच मध्ये व्यवस्थित प्लॅन करून व्यवस्थित शिकवणार आहोत. लक्षात घ्या, इकडचं तिकडचं जुनं लेक्चर कोणतंही मिळणार नाही. जो पॅटर्न आहे रेल्वेचा, जिथं विज्ञानला महत्व आहे तिथं विज्ञानच जास्त शिकवलं जाईल. तुम्ही म्हणाल इतिहास यांनी वीस लेक्चर मध्ये संपवलं आणि विज्ञानला मात्र साठ लेक्चर लावले, कारण इथं विज्ञान तितकं महत्वाचं आहे, त्याच्यावर पुन्हा पुन्हा प्रश्न येणार आहे आणि त्यामुळं आपण ते जास्त डिटेलमध्ये घेणार आहोत. ठीक आहे. M S C I T वगैरे काहीही लागत नाही. ऍपचं नाव आहे maharashtra academy ऍप. ऍपचं नाव आहे आपल्या, हा हे असं नाव दिसेल तुम्हाला, maharashtra academy ऍप. सात जानेवारी पासून बॅच चालू होईल आणि तोपर्यंतच तुम्हाला फी मध्ये ऑफर असणार आहे. फक्त तीनशे रुपयामध्ये तुम्हाला ही संपूर्ण बॅच मिळणार आहे. बॅच ऍप मध्ये मिळणार आहे. ऍपचं नाव आहे maharashtra academy ऍप. मुंबईचं हॉल तिकीट कधी येईल? आता यायला पाहिजे अकरा तारखेला, दहा तारखेला परीक्षा म्हणलो, आज उद्या येऊन जाईल, नाहीतर परवा दिवशी येईल, त्याच्या पलीकडे जाणार नाही. आता तुमच्या समोर आहे जे कागद शासनाकडून तिकडून येत आहेत तेच आम्ही बघतो आणि तेच वाचून सांगतो. शेवटी आम्ही काय आमच्या मनाचं काहीही सांगत नाहीत. हा, मेरिट कसे लागेल? मेरिट बद्दल आता अजिबात विचार करू नका. सध्या फक्त जाहिरात येणार आहे. तुमची जर इच्छा असेल मन लावून करायची तर मन लावून करा. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला जर पाहिजे असेल आमचं मार्गदर्शन तर तुम्ही ते ऍप डाउनलोड करून बॅच घेऊ शकता. आपण वाटल्यास रिफंड पॉलिसी ठेवू की बाबा तुम्हाला बॅच आवडली नाही तर तुम्ही आठ दिवसात पैसे रिटर्न घ्या, अशी आपण ऑफर ठेवू. ठीक आहे. ऑफर दोन दिवस असणार आहे. पेपर लँग्वेज मराठी असणार आहे. पुन्हा पुन्हा सांगतोय.
हा, मेरिट मेरिटचा विचार बिलकुल करू नका. मेरिट बद्दल अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आपला आप लक्ष फक्त अभ्यासावर ठेवायचं, आपला एक एक मार्क वाढवायचा, याच्या पलीकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. ऍपचं नाव आहे Maharashtra academy app. App download करून ठेवा. काही नाही तर तुम्हाला जे आपण फ्री कंटेंट देणार आहोत ते तरी घ्या आणि तुमचा तुमचा अभ्यास व्यवस्थित चालू ठेवा. चला थांबूया मित्रांनो आपण.